श्री स्वामी समर्थ. मी भाग्यश्री तुम्हाला चटपटीत मसालेदार bhendichi bhaji अजिबात चिकट होत नाही आणि चवीला तर अगदी धाब्यावर मिळते तशी मसालेदार भेंडी बनवूया. त्यासाठी एक पळी तेल घेतलं, तेलामध्ये मोहरी जिरं छान असे फुलले की त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून परतून घेतला. एक बारीक चिरलेला कांदा गुलाबी रंगावरती परतला की त्याच्यामध्ये दहा ते बारा पाने कढीपत्त्याची टाकून मिनिटभर परतून घेतली. त्यामध्ये बारा ते तेरा चेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, दोन कापलेल्या हिरवी मिरची टाकून मिनिटभर असं छान परतून घेतलं. त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो टाकून मऊ होईपर्यंत टोमॅटो परतून घेतला. त्यामध्ये स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतलेली भेंडी बघा, ही कट करून घेतलेली आहे. अशा प्रकारे केल्यामुळे भेंडी अजिबात चिकट होत नाही. भेंडी तुम्ही हव्या त्या साईजच्या आकारामध्ये कापू शकता, उभ्याही कापू शकता किंवा भेंडीचे दोन भागही कापू शकता. भेंडी टाकून छान अशी मिनिटभर परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून दिलं, सर्व मिक्स करून दिलं. तीन ते चार मिनटं मध्यम गॅसवरती भेंडीला छान असं परतून द्यायचं आहे, म्हणजे खूप छान भेंडीची पूर्ण मसाल्याची चव आहे भेंडीमध्ये उतरते. भेंडीच्या भाजीवरती चार ते पाच मिनिटासाठी झाकण ठेवून दिलं. इथे खूप छान आपली भेंडी आपली मऊ झालेली आहे. भेंडीच्या भाजीसाठी मसाला पाव चमचे हळद पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे. अगोदर मिरची पण आपण टाकलेली आहे. अर्धा चमचा मॅगी मसाला टाकल्यामुळे खूप छान भेंडीच्या भाजीला चव येते. मसाला भेंडी टाकून छान असं मिनिटभर परतून घेतलेलं आहे. भरपूर अशी वरून कोथिंबीर टाकायची आणि इथं आपण अख्खे शेंगदाणे टाकलेले आहेत बरं का, त्याच्यामुळे खूप छान एक भेंडीच्या भाजीला चव येते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू. वरून कोथिंबीर भरपूर अशी टाकून दिली. आपली तयार झालेली आहे चमचमीत मसालेदार भेंडी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून कोणती रेसिपी पाहायची असेल नक्की कमेंट करा.